नमस्कार, आपण आता पाचगणी महाबळेश्वर रोडला आहे. आज शनिवार रविवार, आता हे दोन तीन दिवस झाले यांनी काम चालू केलेलं आहे. ऐन म्हणजे सामान्य व्यावसायिकांना हा त्रास आहे आणि स्थानिकांना पण याचा त्रास आहे. बघू शकता आपण, ऐन शनिवार रविवारचं ज्यावेळेस त्यांना सीझन असतं व्यावसायिकांना, त्यावेळेस त्यांनी हा रोडचा खांदकाम चालू केलेलं आहे. ह्यांना वाली नसल्यासारखं कोण असं वागत आहे ते की बाबा आम्हीच मालक आहे इथं. हे ठेके ठेके घेणार, कॉन्ट्रॅक्ट घेणार आणि सामान्य व्यावसायिकांना ह्याचा त्रास आ- आयुष्यावर भोगायला लागणार आहे. हे बघू शकता आपण, डायव्हर्शन केल्यामुळं भरपूर गाड्यांचा प्रॉब्लेम झाले. गाड्या सगळ्या मागच्या बाजूनी दुसऱ्या रोडनी जात आहेत. म्हणजे असं कसं झालेलं, स्वतःची मनमानी अं, हे करत आहेत इथं हे ठेकेदार. बघू शकता आपण, सामान्य व्यावसायिकांसाठी व्यवसाय म्हणजे जो या दिवसात सन शनिवार रविवार असतो तो पूर्णपणे हातातून जातो. ह्या बघा, या पूर्ण हा डायव्हर्शन केलेला आहे हा रोड, त्यामुळे हा व्यावसायिकांना व्यवसाय भेटत नाही आहे. आणि एक ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर जे कॉन्ट्रॅक्ट घेतात इथे हे मालक असल्यासारखे वागत आहेत. इथे सामान्य माणसाचं कोणाचंच जुमानून घेत नाही आहेत. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल, यतीन गोळे.